नाशिकमधून धक्कादायक प्रकार समोर आलाय. नाशिक पोलीस अकादमीतच महिला पोलीस कर्मचाऱ्यावर बलात्कार केल्याची बातमी समोर आली आहे. या प्रकरणी गंगापूर पोलीस ठाण्यात पीडित महिला पोलीस कर्मचाऱ्याच्या तक्रारीनंतर बलात्काराचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी सुमित नावाच्या संशयित आरोपीला अटक केली आहे. मिळालेल्या माहितीनुसार BVG कंपनीने नाशिक पोलीस अकादमीत साफसफाईचं कंत्राट घेतलं होतं. पोलीस अकादमीत साफसफाईचं कंत्राट घेतलेल्या कर्मचारी आणि महिला पोलीस कर्मचारी यांच्यात प्रेमसंबंध होते. रविवारी 15 जुलै रोजी पोलीस अकादमीच्या रहिवासी वसाहतीत शारीरिक संबंध ठेवण्यावरून संशयित आरोपी आणि पीडित महिला यांच्यात भांडण झालं. त्यावेळी आरोपीनं महिलेला बेदम मारहाण करत तिच्यावर बलात्कार केला. बलात्कार केल्यानंतर आरोपीनं रात्रभर महिलेला मारहाणही केली, तिचे व्हिडिओही काढले. या सर्व प्रकारानंतर आज सकाळीच महिलेनं नाशिकच्या गंगापूर पोलीस ठाण्यात संशयित आरोपीविरोधात तक्रार दाखल केली आहे. एका खासगी रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू आहेत. नाशिक प्रतिनिधी, Marathi S News.